ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे हा चेस्ट पस्तीस साईजचा बॉडी मेजरमेंटवरून पेपर पॅटर्न हा बनवणार आहोत आपण. आपली जी ही मेथड आहे ही पूर्णपणे ब्लाऊज मेजरमेंटवरती नसून बॉडी मेजरमेंटवरती अवलंबून आहे, हे तुमच्या लक्षात आलेलंच असेल. पण प्रत्येक वेळेला बरे असते किंवा आपल्या व्ह्युअर्सची डिमांड असते की ताई ब्लाऊजवरून मेजरमेंट घेऊन तुम्ही मला आम्हाला परफेक्ट कसं करता येईल हे ब्लाऊज, म्हणजे ही मेथड आपल्याला ब्लाऊजवरचं मेजरमेंट घेऊन कशी घेता येईल याविषयी थोडंसं डिटेलमध्ये सांगा. तर त्याच्याचवरती आजचा व्हिडिओ आहे असं समजा, कारण हे जे आपण व्हिडिओ घेत आहोत यामध्ये मी तुम्हाला बॉडी मेजरमेंटवरूनचं ब्लाऊज कसं घ्यायचं हे तर परफेक्ट शिकवतेच, पण त्याचबरोबर जर तुमचं मेजरमेंट ब्लाऊजवरून घेणार असाल तर तुम्ही कुठलं मेजरमेंट बघायचं आहे ब्लाऊजवरचं आणि मग तुम्ही ह्यातला कुठल्या ब्लाऊजच्या चेस्ट साईजमध्ये तुमचं प्रॉपर बसतंय हे तुम्ही बघायचं आहे आणि त्यानुसार ब्लाऊज कटिंग करायचं आहे. परफेक्ट ब्लाऊज येणार म्हणजे येणारच आहे. आणि हे ब्लाऊज कसं बघायचं की बॉडीवरचं मेजरमेंट आणि ब्लाऊजवरचं मेजरमेंट याच्यामध्ये कुठले मेजरमेंट्समध्ये आपल्याला चेक करायचं असतं की हा ब्लाऊज किती साईजचा आहे, याविषयीचे डिटेल व्हिडिओ या अगोदर आपण अपलोड केलेले आहेत की ब्लाऊजवरून मेजरमेंट कसे घ्यायचे असतात. आणि या अगोदरचा जो अडतीस चेस्ट साईजचा पेपर पॅटर्न मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की जर तुमचं बॉडी मेजरमेंट किंवा तुम्ही ब्लाऊजवरचं जे छातीचं मेजरमेंट घेताय त्याच्यावरून आपण आपली एक्झॅक्टली छाती किती आहे हे कसं काढायचं आहे. तर तो व्हिडिओ जरूर बघा, त्याच्यामध्ये मी अगदी एक्सप्लेन व्यवस्थित केलेलं आहे की ज्यामुळे तुम्हाला तुम्ही जर ब्लाऊजवरून मेजरमेंट घेऊन ही पद्धत वापरणार असाल तर कोणते कोणते मेजरमेंट्स ब्लाऊजवरून घ्यायचे आहेत आणि कोणत्या मेजरमेंट्स तुम्हाला मी जो चार्ट दिलेला आहे त्यातले घ्यायचे आहेत हे डिटेल सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला तो व्हिडिओ बघावा लागेल आणि मग तुम्हाला या मेजरमेंट्सवरती तुम्हाला काम करायचं आहे. ओके, तर या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, एका ताईने आपल्याला हे ब्लाऊजचे मेजरमेंट्स पाठवलेले आहेत आणि त्यांना पस्तीस साईजमध्ये ब्लाऊजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहायचं आहे. तर त्यांनी जी जी मेजरमेंट्स मला पाठवलेली आहेत त्यांचे तुम्हाला मी इथे फोटो देते आणि त्यांनी जे पाठवलेले नव्हते ते मी या इथे आपल्या चार्टनुसार काय असू शकतात हे मी घेतलेलं आहे. तर एकदा ब्लाऊज तुम्हाला मेजरमेंट सांगून देते. पूर्ण उंची पुढच्या बाजूची चौदा पॉईंट पाच आहे, मागील बाजूची उंची तेरा पॉईंट पाच आहे, शोल्डर चौदा पॉईंट पाच आहे. हे लक्षात ठेवा, हे पूर्ण बॉडी मेजरमेंट्स आहेत. ओके, यावरून तुमचं ब्लाऊज, समजा तुम्ही ब्लाऊज व वरून मेजरमेंट घेऊन शिवणार असाल तर ब्लाऊजचं तुमचं छातीचं मेजरमेंट काय असेल त्यावेळेला तुम्ही हा पॅटर्न वापरायचा आहे, हे पण मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी कळतील. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच जर हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा, कारण पूर्ण डिटेल व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड होत असतात, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. तर सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही सेट करून ठेवायचं आहे ऑलवरती, की जेणेकरून जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. तर चला ही मेजरमेंट्स तुम्हाला मी सांगून देते. ही बॉडी मेजरमेंट्स आहेत हे लक्षात ठेवा. छाती आहे, तयार शोल्डर अडीच आहे, छाती घेर आहे पस्तीस, कंबर घेर आहे, तर त्या ताईंनी कंबर घेर दिला नव्हता, तर पस्तीस चेस्टमध्ये साधारण एकोणतीस ते तीस कंबर असू शकते, याच्यापेक्षा जास्तही असू शकते किंवा याच्यापेक्षा कमीही असू शकते. कंबर घेर तुम्ही मी तुम्हाला कटिंगच्या वेळेला सांगणारच आहे की कशा पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करायचं आहे किंवा कंबर घेर कशी घ्यायची असते आपल्याला पेपर पॅटर्नवरती. पुढचा गळा सात आहे, मागचा गळा दहा आहे, शोल्डर टू ॲपेक्स आपल्याला काढायचा आहे, ॲपेक्स टू ॲपेक्स पण आपल्याला काढायचा आहे. मुंडा घेर पण ब्लाऊजवरून त्यांनी दिलेला नाही आहे, हा पण बघूयात की याच्यानुसार किती असू शकतो ते. त्यानंतर हात उंची पाचवरती, आठवरती आणि साडेदहावरती आपल्याला हवी आहे, पण ताईंनी आपल्याला फक्त हातघेराची उंची साडेदहावरची दिलेली आहे. इथे मी लिहून ठेवते, आत्ता मोबाईलमध्येच आहे ना, ठीक आहे. थोड्या वेळाने मी इथे बाही कटिंगच्या वेळेला इथलं मेजरमेंट्स तुम्हाला देते. तर यानंतर आता आपल्याला बाहीची डायग्रॅम कटोरी ब्लाऊजची आपण काय घेणार आहोत त्याची एक ड्रॉ करून घेतलेला आहे मी. तर इथे बघा चेस्ट आहे थर्टी फाय, बॅकला आपण घेणार आहोत डीप गळा घेणार आहोत आणि त्यांनी गळ्याची उंची ऑलरेडीच दिलेली आहे, त्यामुळे गळा उंची काढण्यासाठी आपण एक सूत्र वापरतो, तिथे त्याचा वापर करायची इथे काही गरज नाही आहे. गळ्याचा शेप आहे गोल, गळा खोली आहे दहा आणि तयार शोल्डर आहे दोन पॉईंट पाच. तर या तीन मेजरमेंटनुसार आपल्याला शोल्डर मायनस करायचे आहेत आणि त्यासाठी आपल्याला हा चार्ट बघायचा आहे. तर आपलं रेडी शोल्डर आहे अडीच, म्हणून आपल्याला चार्ट कोणता बघायचा आहे तर तयार शोल्डर म्हणजे रेडी शोल्डर दीड ते दोन पॉईंट पंच्याहत्तर हा चार्ट आपल्याला बघायचा आहे. ओके, त्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला बघावं लागेल की आपला गळा कितीचा आहे. तर गळा आहे दहा इंच, तर दहा कुठल्या ह्याच्यामध्ये येते तर नऊ ते दहा हा आपल्याला गळ्याची मिळाली. आणि गळा कुठला आहे आपला शेप गोल शेप, तर गोल शेप आहे म्हणून आपण या लाईनवरती ड्रॉ करून घेतलं आणि दहामध्ये इथे आपला गळा येतोय म्हणून हा शेप ड्रॉ केला. तर इथे अंतर किती मिळाले आपल्याला वन पॉईंट सिक्स. तर ते आपल्याला लिहायचं आहे कुठे, या इथे बॅक पार्टमध्ये आपल्याला गळ्याची गळ्यामधून म्हणजे शोल्डर मायनस करायचं आहे वन पॉईंट सिक्स. ओके, यानंतर आता फ्रंट पार्टमध्ये किती शोल्डर मायनस करायचं ते आपण बघूया. तर आपला फ्रंटचा गळा ही गोलच आहे त्यामुळे आपली हीच लाईन असणार आहे आणि फ्रंटचा गळा आहे सात इंच. तर सातमध्ये आपल्याला कशात बघावं लागेल, सात ते आठ पॉईंट नऊ यामध्ये बघावं लागेल. तर इथे आपले शोल्डर किती मायनस होत आहेत तर वन पॉईंट टू फाईव्ह, तर वन पॉईंट टू फाईव्ह आपल्याला लिहून घ्यायचं आहे इथे वन पॉईंट टू फाईव्ह. तर हे शोल्डर मायनस आपलं करून घ्यायचं आहे. तर हे बॅक आणि फ्रंटचं शोल्डर किती मायनस होणार आहे हे आपण लिहून घेतलं. आता आपल्याला हा चार्ट बाजूला ठेवायचा आहे आणि मार्किंग करून घेऊयात. तर इथे आता बघा आपलं शोल्डर जेवढं आहे त्याच्या अर्धा आपल्याला इथे लाईनवरती टाकून घ्यायचं असतं. सर्वात अगोदर या साईडला मी हे जे आपला पेपर आहे तो स्ट्रेट लाईनमधून आपल्याला हवा आहे, त्यामुळे पट्टी ठेवून या बाजूला एक लाईन ड्रॉ करून घेतली आणि वरच्या बाजूला आपण पेपर वर खाली होऊ नये याच्यासाठी लाईन एक ड्रॉ करून घेतली. आता या लाईनपासूनच पुढे आपण मेजरमेंट्स घेणार आहोत. या लाईनवरती आपण शोल्डरचं मेजरमेंट घेणार आहे. तर शोल्डर आहे आपलं साडे चौदा, तर साडे चौदाला डिव्हाइड केलं म्हणजे भागिले केलं दोन्ही, तर बघा चौदा पॉईंट पाच भागिले दोन, तर उत्तर येणार आहे आपलं सात पॉईंट पंचवीस. तर ते आपल्याला घ्यायचं आहे या वरच्या शोल्डर लाईनवरती. तर हे घेतलेलं आहे मी स सात पॉईंट टू फाईव्ह आणि त्यानंतर एक इंच डाऊन यायचं आहे हे, आणि या बाजूनी बंद बाजूनी सर्व साईजमध्ये अडीच इंचांवर एक मार्क करायचा आणि ही तिरकी लाईन जिथे एक इंच डाऊन आलो आहोत तिथं आपल्याला ही जोडून घ्यायची आहे. तर हे सर्व बेसिक आहे, प्रत्येक साईजसाठी हे तुम्ही करून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे चेस्ट लाईन कशी काढायची किंवा आर्महोल राऊंड लाईन आपण घेतो ती कशी घ्यायची असते. तर यासाठी आपल्याला मुंडा खोलीचं सूत्र लागेल. तर आपला डीप नेक आहे त्याच्यामुळे यामध्ये आपली चेस्ट कशामध्ये येते बत्तीस ते एक्केचाळीसमध्ये, बरोबर. आणि डीप नेक आहे त्यामुळे आपल्याला सूत्र हे बघायचं आहे, छाती भागिले सहा प्लस पॉईंट फाईव्ह. तर छाती आहे आपली पस्तीस, त्याला भागिले केले सहा आणि अधिक करायचं आहे पॉईंट पाच, तर उत्तर येणार आहे आपलं सहा पॉईंट तीन. तर हे आपल्याला कुठे घ्यायचं आहे, जिथे आपण एक इंच डाऊन आलेलो आहोत तिथून खाली आपल्याला हे देऊन घ्यायचं आहे, किती सिक्स पॉईंट थ्री. बघा यामध्ये तुम्हाला कुठेही शोल्डर किती म्हणजे आपण मुंडाखोलीसाठी किती खाली घेऊ हे तुम्हाला कुणालाही विचारायची गरज नाही. एक्झॅक्टली अंतर तुम्हाला इथे सूत्र दिल्यामुळे किती खाली यायचं आहे हे तुम्हाला अगदी परफेक्ट कळत आहे. तर इथे सिक्स पॉईंट थ्रीवरती मी इथे एक मार्क देऊन घेते आणि ही असणार आहे आपली चेस्ट लाईन. तर चेस्ट लाईन इथे बघा पट्टी या बाजूला अशी ठेवल्यानंतर ही आपली स्ट्रेट येणार आहे लाईन. तर ही लाईन मी इथंपर्यंत देऊन घेते चेस्ट लाईनची. आता या लाईनवरती आपल्याला वरती शोल्डर मायनस करायचा आहे, म्हणजे आपल्याला हा मुंडाखोलीची स्ट्रेट लाईन मिळणार आहे. ओके, तर मगाशी आपण जे बघितलं की बॅकमध्ये आपल्याला शोल्डर किती मायनस करायचं आहे तर वन पॉईंट सिक्स, तर हे मायनस करायचं आहे आपल्याला मुंड्याकडच्या बाजूनी वन पॉईंट सिक्स, तर वन पॉईंट सिक्स आपलं येणार आहे इथे. तर हे मायनस केल्यानंतर या बाजूला आपलं किती राहत आहे अंतर ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे राहत आहे आपल्याला फाय पॉईंट सिक्स म्हणजे पाच आणि सहा सूत्र अंतर राहत आहे. तर इथे पण आपण पाच आणि सहा सूतवरती एक मार्क देऊन घ्यायचा आणि ह्या आपण जे आत्ता दोन पॉईंट घेतले ते लाईन देऊन जोडून घ्यायचं आहे.
या पद्धतीने. आता या लाईनवरती आपल्याला इथे मुंडा खोलीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर मुंडा खोलीच्या शेपसाठी या कोण्यातून किती वर जायचं आहे त्याच्यासाठी तुम्हाला हा चार्ट बघायचा आहे. याच्यानुसार आपल्याला डीप नेकमध्ये बॅक पार्ट बत्तीस ते एकोणचाळीस चेस्ट असेल तर पाठीमागील भागामध्ये आपल्याला एक इंच तिरकं घ्यायचं आहे. तर इथून कोण्यातून टेप ठेवायचा, या पद्धतीने इथे एक वरती मार्क करायचा. त्यानंतर ही जी आपण आत्ता आर्महोल लाईन आखलेली आहे त्या लाईनवरती आपल्याला सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे टेप दुमडून, आणि यातून आता आपल्याला इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ओके, तर इथून बघा या पद्धतीने टेप सेट करायचा आणि इथे आपल्याला ही आर्महोल बॅक आर्महोल ड्रॉ करून घ्यायचं आहे. ही आपली चेस्ट लाईन एक इंचाचा पॉईंट आणि हे जे आपण सेंटरवरती अंतर घेतलेलं आहे हे पॉईंट आपले एकत्र यावेत या हिशोबाने आपल्याला ही लाईन ड्रॉ करायची आहे. या पद्धतीने आपला बॅक मुंड्याचा शेप देऊन झाला. आता आपल्या चेस्टचं मार्किंग करून घेऊया. चेस्ट आहे आपली थर्टी फाय. आपण डीप नेक मार्क करतोय. डीप नेकमध्ये आपल्याला बॅक साईडमध्ये कोणतंही मार्जिन किंवा लूजिंग मार्जिन नाही सॉरी लूजिंग ॲड करायचं नाही. तर जी पण चेस्ट साईज आहे त्याच्या फक्त डिव्हाइड बाय फोर करायचं आहे, म्हणजे भागिले चार करायचं आहे. पस्तीस भागिले चार केलं तर उत्तर येणार आहे आठ पॉईंट पंच्याहत्तर. तर या बाजूने या पद्धतीने आठ पॉईंट पंच्याहत्तर कुठे येतात ते आपल्याला या लाईनवरती बघायचं आहे आणि आठ पॉईंट पंच्याहत्तर इथे येत आहे. याच्यावरती एक मार्क केला आणि त्याच्या बाहेर आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर हे दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतलं. ओके, यानंतर आता ही आपण उंचीची लाईन खाली ड्रॉ करून ऑलरेडी घेतलेली आहे. तर उंची आपण कशी घेतो, तर ज जेवढी उंची आपली फ्रंट पार्टची आहे त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून घेतो. तर इथे फ्रंट पार्टची उंची आहे त्यांनी दिलेली साडे चौदा इंच, ही आहे त्यांनी दिलेली, म्हणजे ही उंची फक्त त्यांनी ब्ला ब्लाऊजवरून घेतलेली आहे. त्यामुळे आपण इथे काय करणार आहे, फ्रंटची उंची त्यांनी बॅकची उंची मोजलेली आहे अंगावरून, पण फ्रंटची उंची त्यांना प्रॉपर बहुतेक घेता आलेली नाही आहे, त्यामुळे त्यांनी ब्लाऊजवरून दिलेली आहे. तर नॉर्मली बघा मी इथे तुम्हाला एक सांगते की कसं अंतर इथलं बघायचं असतं. तर जेव्हा तुम्ही या पद्धतीचा पॅटर्न काढणार असाल त्यावेळेला जर तुम्हाला फ्रंटची उंची प्रॉपर घेता येत नसेल तर तुम्ही बॅकच्या उंचीमध्ये दीड इंच प्लस करून यासाठी मार्किंग करून घेऊ शकता. म्हणजे फ्रंटची उंची तुमची दीड इंचाने जास्त आहे असं गृहीत धरून तुम्ही जर मार्किंग करून घेतला तरी तुमचा ब्लाऊज नाईंटी पर्सेंट परफेक्ट येऊ शकतो, एवढी गॅरंटी देते. बाकी टेन पर्सेंट हे शेवटी बॉडी मेजरमेंटवरून परफेक्टली ज जसं तुम्ही घेतलेलं असाल त्याच्यानुसार जसा येईल तसा येईल असं नाही, हे लक्षात घ्या. प्रॉपर बॉडी मेजरमेंट्स तुम्हाला घेता आले पाहिजेत आणि त्याच्यानुसार तुम्हाला ह्या सगळ्या स्टेप्स फॉलो करताही आल्या पाहिजेत. ओके, तर त्यांची बॅकची उंची किती आहे त्यांनी प्रॉपर दिली आहे तेरा पॉईंट पाच, तर त्याच्यामध्ये प्लस वन पॉईंट फाईव्ह केलं तर उत्तर किती येणार आहे पंधरा इंच. तर मी पूर्ण उंची म्हणजे त्यांनी दिलेली आहे साडे चौदा फ्रंटची उंची, पण मी टोटल पंधरा इंच घेणार आहे. पंधरा इंच घेतल्यानंतर या ब्लाऊजमध्ये तुमचा तयार बरोबर साडे चौदावरच होणार आहे. ओके, तर चला इथे आपण घेणार आहोत पंधरा टोटल उंची. तर या इथून टोटल बॅकची उंची मी तुम्हाला पहिला मोजून दाखवते. तर पंधरा इंच प्लस एक इंच शिलाईचे, वरती अर्धा इंच खाली अर्धा इंच. इथे आपण फ्रंट पार्ट बरोबरच बॅक पार्टची उंची मार्किंग करत असतो, हे लक्षात असू दे तुमच्या. तर इथे आता आपण पंधरा घेतलेले आहे फ्रंटची उंची, त्याच्यानुसार एक इंच प्लस करून त्याच्यामध्ये आपण सोळावरती मार्क केलं आणि इथे ही लाईन ड्रॉ करून घेतली. आता कंबर घेर आहे आपला तीस इंच, तर तीसचा चौथा भाग केला तर येतो साडेसात, त्याच्यामध्ये एक इंच पाठीमागे आपण टक्स घेणार आहोत, त्याच्यासाठी प्लस केलं तर येणार आहे साडेआठवरती, बरोबर. आणि साडेआठवरती एक मार्क देऊन घ्यायचा, टेप दुमडायचा आहे इथे आणि इथे सेंटर मार्क करून घ्यायचा. इथे असणार आहे आपलं टक्स मार्किंग. या टक इथे मार्क केले त्याच्या या बाजूला अर्धा आणि या बाजूला अर्धा इंच मार्किंग करून जो आपण इथे एक इंच टक्स घेतलेला आहे तो इथे आपल्याला मायनस करायचा आहे. त्यानंतर त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच आहे हे शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. इथे मार्जिन डिपेंड तुमच्यावर आहे, दीड इंच दोन इंच घ्यायचं आहे का किती घ्यायचं आहे, पण शक्यतो दीड इंचच घ्या, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका, कारण म्हणजे अंतर जर आतमध्ये जास्त झालं तर ब्लाऊज आपला इथे काखेमध्ये ना खेचल्यासारखा होतो दोन्ही बाजूला, कारण जेव्हा हा स्लीव्ज असते ती लॉंग असते, शॉर्ट स्लीव्ज असतील तर एक वेळेला इथे अंतर जास्त खपून जातं, पण जेव्हा तुम्ही लॉंग स्लीव्ज शिवणार असाल त्यावेळेला इथे कसं होतं की हात वरती करताना खाली घेताना इथे जर प्रमाणापेक्षा जास्त आतमध्ये अंतर असेल तर ब्लाऊज हा ओढला जातो आणि मग आपल्याला वर्क करता येत नाही ब्लाऊज हात म्हणजे हातामध्ये, त्याच्यामुळे शक्यतो दीड इंचच घ्या. ओके, तर इथे या पद्धतीने मग फिटिंगची लाईन फिटिंग आणि मार्जिनची लाईन मार्जिन बरोबर देऊन घेतली आणि हा आपला बॅक पार्ट या पद्धतीने तयार झालेला आहे. आता बघा, जर आपला गळा डीप असेल तर आपण काय करतो, हे शोल्डर आहे ते आपण स्ट्रेट करून घेतो. तर बघा इथे अंतर किती आलेलं आहे, जर मी एक वर ठेवला तर इथे बरोबर सहा सूत अंतर आलेलं आहे, तर तेवढंच आपल्याला इथे सहा सूत अंतर मार्क करायचं आणि सरळ इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर हे वरचं अंतर आहे हे आपलं मायनस होणार आहे आणि गळा आहे आपला डीपमध्ये. जर तुमचा गळा हा चेस्ट लाईनच्या खाली जात असेल, आता गळ्याची उंची किती आहे दहा म्हणतोय आपण, मग जर दहा आपण इथे बघून घेतलं तर दहा आपलं हे चेस्ट लाईनच्या खाली जात आहे, बरोबर, म्हणून आपण वरच्या बाजूनी अजून अर्धा इंच आपल्याला मायनस करावं लागेल. तर अर्धा इंच या पद्धतीने मी ते दोन पॉईंट देऊन घेतले आणि हा पोर्शन पण आपल्याला इथे मायनस करायचा आहे. ओके, म्हणजे हा सर्व भाग आपला इथे मायनस होणार आहे. तर या पद्धतीने आपला हा बॅक पार्टचं मार्किंग झालेलं आहे आणि याच्यानंतर आता आपण याचा फ्रंट पार्ट कसा करायचा आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये याचा बॅक पार्ट कसा केलेला आहे ते तुम्ही प्रॅक्टिस करा. जर काही यातलं समजलेलं नाही असं वाटत असेल तर मला पुन्हा विचारा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये याच्या फ्रंट पार्ट बरोबर. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची. बाय.